पुणे बंगळुरू महामार्गावरील कराडपासून दहा किमी अंतरावर वाठार येथे आज मंगळवारी पहाटे पावणे सहाच्या सुमारास महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची सहलीची नीम आराम बस वीस फूट खोल खड्ड्यात कोसळून मोठा अपघात झाला. या दुर्घटनेत चालकासह सत्तावन्न जण जखमी झाले असून त्यापैकी तेरा जण गंभीर जखमी आहेत. गंभीर जखमींपैकी ऋषिकेश पाचरकरसह चार जणांना अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती तहसीलदार कल्पना ढवळे यांनी दिली. अन्य किरकोळ जखमींवर उपचार करून त्यांना घरी सोडण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती कृष्णा रुग्णालयाने दिली. नाशिक जवळील पिंपळगाव बसवंत येथील लेट बी पी पाटील ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांची ही सहल कोल्हापूरवरून परतत जात होती. पाच बसांपैकी शेवटची bus M H zero four G P zero two nine two zero महामार्ग रुंदीकरणाच्या कामातील खोल खड्ड्यात चालकाचे नियंत्रण सुटल्याने कोसळली. अपघाताची नोंद कराड ग्रामीण पोलिसात झाली असून पोलीस उपअधीक्षक राजश्री पाटील, तहसीलदार ढवळे व आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी घटनास्थळ आणि रुग्णालयाला भेट देऊन जखमींची विचारपूस केली. रुग्णालय प्रशासनाने जखमी विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी विशेष व्यवस्था केली. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.